नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका राष्ट्रीय विजेत्या ज्येष्ठ अभिनेत्याचे झोपेतच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने मनोरंजन सृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, चित्रपटसृष्टी गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते राकेश पांडे यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी मुंबईतील जुहू येथील आरोग्यनिधी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. आयसीयूमध्ये दाखल केल्यानंतर सत्याहत्तर वर्षीय अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने झोपेतच निधन झाले आहे. मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास त्यांची छातीत दुखू लागल्याने त्यांना तत्काळ वैद्यकीय मदतीसाठी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु शुक्रवारी त्यांचे झोपेतच निधन झाले आहे. त्यांना सारा आकार या पहिल्या चित्रपटाने राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला होता. त्यांनी आजवर दिल चाहता है, ब्लॅक ईश्वर, ईश्वर दो रहा वो मैं नहीं, यही है जिंदगी यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.